जय भीम, जय नमो बुद्धाय, जय संविधान. मी आलेला आहे कामावरती. जे बघा, काम चालू आहे. चला का, लाईट टाकावं असते ना, काम चालू केलं असतं येईपर्यंत हा?
काय?
काम चालू केलं असतं येईपर्यंत.
येईल ना त्या बाप
फ्रेशवाल, फ्रेशवाल कोणत्या कंपनीचं आहे बाई? कोणती लोकल कंपनी दिसायली फ्रेशवालची? हे फ्रेशवाल आहे, लोकल कंपनी. हे बघा, फ्रेशवाल संडास धुण्यासाठी, संडास सीट धुण्यासाठी फ्रेशवाल आहे. हे बघा, चांगल्या रीतीने दाखवतो. हे बघा, फ्रेशवाल. सांगा भीम कुणासाठी लढला, भल्या भल्या पंडिताशी लढला, उंच नवा इतिहास घडला. आपल्याला इथे झऱ्या मारायच्या आहेत. हे बघा, फिटिंगसाठी झऱ्या मारून घ्यायच्या आहेत. हे बघा, तर फिटिंग चालू करायची आहे. बघा, बघू शकता, नवीन फिटिंग आता चालू करायची आहे. थोड्या वेळात तुम्हाला दुसऱ्या ब्लॉकमध्ये दाखवू शकतो फिटिंग. बघा, फिटिंग झऱ्या मारणं चालू होत्या. लाईट गेल्यामुळे थोडं बंद झालेलं आहे काम. आता चालू होईल लगेच. शावर फिटिंग आहे, ही आहे शावर फिटिंग. इथे शावर बसणार आणि इथून झरी झरी मारून खाली घ्यायची. सवाल मिक्सर. बघा, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.